नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 सप्टेंबर सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच राज्यात पावसाची शक्यता केव्हापासून वाढते संबंधित सविस्तर अंदाज देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला जर आपण पाहिले की सध्या डिप्रेशन जे आहे ते मध्य प्रदेशच्या पूर्व भागाच्या आसपास पोहोचलेलं आहे, त्यामुळे मध्य प्रदेश उत्तर प्रदेशमध्ये चांगला मुसळधार पाऊस चालू आहे. पण या सिस्टमचा आपल्या राज्याकडे विशेष प्रभाव होत नाही आहे आणि राज्यात सध्या जर पाहिलं तर नगर, नाशिकचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिवमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. सातारा, पुणे, ठाणे, पालघरकडे सुद्धा पूर्वेकडील भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे आणि थोड्याफार भागांमध्ये या ठिकाणी जसं की नगर आणि नाशिकच्या काही भागांमध्ये हलके थेंबाचे ढगही असतील, पण खूप मोठ्या पावसाची सध्या तरी शक्यता नाही. बऱ्यापैकी हवामान राज्यात कोरडं आहे आणि रात्रीसुद्धा विशेष मोठा पाऊस नाही. एखाद्याच ठिकाणी थोडासा पाऊस झाला तर होईल नगर, नाशिकच्या काही भागांमध्ये किंवा सोलापूरच्या काही भागांमध्ये, पण क्वचितच कुठेतरी थोडासा पाऊस होईल. बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडे राहील. राज्यात इतर ठिकाणचा विशेष पावसाचा अंदाज नाही. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या आसपास आपल्याला थोड्याफार हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात, पण याही सरी क्वचित थोड्याफार भागासाठीच असतील आणि राहिलेल्या राज्यातील इतर ठिकाणी इतर जिल्ह्यांमध्ये जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर कुठेतरी थोडासा पाऊस होईल, अन्यथा बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडं राहील. राज्यात पाऊस हळूहळू वाढतोय. साधारणतः 20 तारखेच्या आसपास राज्यात मेघगर्जनेचा पाऊस थोडासा बऱ्यापैकी सक्रिय होऊ शकतो आणि 21-22 पासून त्यात अजून वाढ होण्याची शक्यता ही सध्या दिसत आहे. पण त्यामुळे तुम्ही पिकं काढायला आली असतील तर काढून घ्या. याचा अर्थ असा नाही की कोवळी पिके काढा. जे पिके काढायला आलेले असेल तर ते काढून लवकर आपले घरी सुरक्षित ठेवा. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासाठी नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सातारा, कोल्हापूर, पालघर, मुंबई, ठाणे, रायगड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच धाराशिवमध्ये हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे आणि राहिलेले जे काही जिल्हे आहेत त्या ठिकाणी क्वचित हलका पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.